आणि तुम्ही रोज मला खेळवणे लावलेत का? हा
साहेब, पवार साहेब,
नाही ना, यंत्रणा बोला,
दादा दादा
पवार साहेब,
पोलीस पोलीस बोला.
बोला.
अहो मला सांगा साहेब, मला
पवार साहेब,
काय राव, काय त्या शेतकऱ्याची काय इतकं तुम्हाला त्याची काय तिकडे भावनाची काय किंमत आहे का नाही?
सांगा, रडतोय माणूस, काय भावना आहेत का नाही? हा?
हा
हो, आज चाललंय की करू आपण.
नाही, मला लोखंडे साहेब काल काय बोलले, जॉब शिल्लक नाही, हा ऑइल भरतोय. मागच्या चार पाच दिवसात आलो, बोलली एम टी I भरून देतो शंभरचा जॉब. हा
बरं.
तुम्ही बसा बसा करू हो दादा, बसा बसा.
काय मर्यादा असते काहीतरी, किती सहन करायचं?
हो दादा, हो बसा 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 बस, पाच मिनिट बसा, पाच मिनिट, पाच मिनिट, पाच मिनिट, पाच मिनिट.
असं नसतं साहेब, आम्हाला कोण वाली नाही का? हा आज मी त्या दिवशी मी तुमच्याकडे आलेलो का नाही? मी माझ्या मागचा आहे म्हणून मी तुमच्याकडे आलेलो. तुम्ही काय बोललो, त्यांना जाऊन भेटा. मी जाऊन भेटलो, काय उत्तर केलं साहेबांनी, मस्के साहेबांनी? हा
काय म्हणतो आता ट्रान्सफर नाही
साहेब, दरवेळेला अशी उत्तरं मिळते, तर आज एक उत्तर असतं की तासावरून दुसरं उत्तर मिळते. हा, शेतकऱ्यांच्या आसरू सुद्धा तुम्हाला दिसत नाही. आत्महत्या करावी का त्यांनी? सांगितलं त्यांनी, जनावरच आणून सोडतो, पाहना त्याचा पा, पा, पाणी पाजन काय होतं.
ते लोखंडे कोण आहे मला सांगा. लोक नाही नाही तुमचा देव लोखंडे कोण आहे? त्या दिवशी मी माझी गाडी आणली, तो माझं दोन हजार रुपये साहेब भाडं मागतोय म्हणून मी माझी गाडी आणली, तर मला बोलला ते लाईनमॅनला बोलतोय की ते गाडी कशाला आणली त्याची, आमच्या पोटावर का पाय देतो, म्हणजे लूट चालली का?
साहेब, शेतकरी डीपी चेंज करताना सुद्धा पैसे घेतात त्याच्याकडनं, त्यांना आणायचं, करायचं, त्यांना तेल भरायचं.
हा
एमएससीबी काय करतं?
मी माझी घरची तेल भरून गाडी आणली तर हे करता का तुम्ही?
त्यासाठी फंड्स नाहीत का?
ठीक, थांबा, बोलू आपण. ॲड ॲडजस्टमेंट झालं तर मिळतं आहे, करू आपण. कंपनीतनं डायरेक्ट आलं तर तिथं करू.
कुठे साहेब बस साहेब कुठं?
बाहेर.
काय बाहेर म्हणजे कुठे लोकेशन असेल का?
लोकेशन असेल का नाही? आम्ही त्यांच्याकडे येतो म्हटलं होतं,
तास झालं, दोन तास बसतोय, काय किंमतच नाही राव.
जेवायला गेले त्यांच्यासमोर लोक शेतकरी थांबलेत. या
काय ना त्या आमदार खासदारांनी बोललं की पळत जाते का शेतकरी झवे येतोय? किती विनंती करायची
अहो, जनतेच्या पैशातनं पगार मिळतो, आमदार खासदार मंत्री नाहीत देत, ते बदलत राहतात, सरकार येतंय जातंय.
हो साहेब, किती ऐका, दोन अडीच वर्ष मी येतोय, कधी एवढं उदरावत झालं नाही. समजून घ्यायला राव, आम्हाला सुद्धा पंधरा पंधरा दिवस फटे घालायला होतं. बॉसने सांगितलं परवा सर्वे करून घ्या. बॉस म्हणतो मी डीपी द्यायला तयार आहे. काय म्हणले हरमल साहेब परवा?
द्या म्हटले सर, लगेच देतो म्हटले, काय विषय नाही.
पैसे नको काय नको, माझं मी उपयोग करू.
आत्ता दिलेत म्हणून सांगितलं दिवशी नव्वद डीपी दिलेत म्हणून सांगितले. कुठे गेले मग, कुठं बसले डीपी ते?
बोल साहेब, तुमच्या तिथं पाणी नाही, टँकर येतोय, माझ्या तिथं वीस फुटावरून नदी वाहते, वरती ऊस वाळून चालेल, काय केलं पाहिजे? हा
हो, आता ट्रान्सफर नियोजन होते की कधी होणार आहे ते?
ठीक आहे, विचारतो.
आज चार दिवस झाले ट्रान्सफॉर्मर जळून,
एमएससीबीकडून काही विषय आहे की कधी होईल बाबा उत्तर देत आहे.
हां ऐका की किती दिवसात किती ट्रान्सफर फेल झालाय?
पाच महिन्यामध्ये सात ट्रान्सफॉर्मर दिले, तर रेकॉर्डाला बघा तुम्ही.
काय केलं? मला काय म्हणायचं, प्रशासकीय निकड म्हणून तुम्ही नाही काय गोष्टीची, पण फ्रिक्वेंटली जर ते जर फेल्युअर जात असेल तर आमचा दोष काय?
तरतूदच आहे पवार साहेब, त्याच्यात तरतूदच आहे. ह्यांना करायचं नाहीये, ह्यांना करायचं नाही, ह्यांना शेतकऱ्यांना लुटायचं आहे, शेतकऱ्यांना पैसे काढायचे, एक्स्ट्रा काढायचे, त्या कॉन्ट्रॅक्टरला मध्ये घालायचा. निधी नाहीत का? रिपेअरिंगसाठी नाहीत निधी, मेंटेनन्ससाठी निधी नाहीत. आणि दरवेळेला आमदारांकडे जावा, खासदारांकडे जावा, लोकप्रतिनिधींकडे जावा. लोकप्रतिनिधींचे काही एजंट म्हणून काम करतात का?
काय होतंय, समजून घेतलं पाहिजे राव काहीतरी की शेतकरी किती येतो हेलपाटे घालतोय. पाच पाच जर सात महिन्यात पाच पाच वेळा हेलपाटे जर घालतो, बरं इथं आल्यानंतर सिंगल कॉल अटेंड करून बाबा काय नाही बाबा मिळेल त्याला समाधान द्या, रिझल्ट रिझल्ट द्या. आम्ही तुम्हाला काय म्हटलं या.
अहो, चोवीस तास बांधलेला आहेत साहेब, हे फोन सुद्धा उचलत नाहीत. अशी परिस्थिती आहे. आपले फोन उचलत नाहीत, शेतकऱ्यांचा तर विचार सोडून घ्या.
मी साहेब आज मी इथे त्या सानप साहेबांसाठी का आलो इथं? आतार साहेबांनी फोन लावला, उचललं नाही. शेखर गोरेंच्या पीएन लावला, उचललं नाही. मी सहा फोन लावलेत माझ्या मोबाईलमध्ये बघा. दुसरे ते रवींद्र गोडके आहेत, त्यांनी सहा फोन लावले सकाळपासून. फक्त आम्हाला काय विचारायचं साहेब, आज डीपी भेटतोय का, त्याच्यासाठी आज मला तिथून इथं पाठवले. आ एवढं तुम्ही फोन उचलू शकत नाही का? हो नाही तर नाही सांगा. आणि इथं आल्यानंतर तर ते बोलते तिकडे जावा, तिथून बोलते तिकडे ह्या ऑफिसला या. हा.